आपण पाहत आहात Arvachin Maharashtra news.
Auditors council and welfare असोसिएशनची बैठक संपन्न. योग्य मार्गदर्शन आणि गुणवत्तापूर्ण लेखापरीक्षण हेच ऑडिटर काउन्सिलचं मिशन असलेल्या ऑडिटर काउन्सिल अँड वेल्फेअर असोसिएशनच्या फेब्रुवारी आणि मार्च 2025मध्ये होणाऱ्या तिसऱ्या अधिवेशनाची बैठक दिंडोरी रोडवर असोसिएशनच्या कार्यालयात नुकतीच संपन्न झाली. या प्रसंगी स्वामीनारायण मंदिर, पंचवटी, नाशिक येथे 28 फेब्रुवारी आणि 1 मार्च या दोन्ही दिवसीय होणाऱ्या राज्यस्तरीय तिसऱ्या अधिवेशनात महाराष्ट्रभरातून असोसिएशनचे 1000 ते 1200 पदाधिकारी, सदस्य उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं देण्यात आली. या 2 दिवसीय अधिवेशनात महाराष्ट्र शासनाच्या अप्पर निबंधक लेखापरीक्षण सहकारी संस्थांपासून विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था आणि इतर शासकीय पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सहभागी होणाऱ्या सदस्यांना योग्य गुणवत्तापूर्ण लेखापरीक्षण आणि कार्यशाळेचं मार्गदर्शन आणि पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार असून याबाबतची आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी संदीप नगरकर, राज्य खजिनदार, हेमंत काळे, विभागीय अध्यक्ष असोसिएशनचे सुदाम निकम, जिल्हाध्यक्ष नाशिक आणि प्रकाश चौधरी, जिल्हा अध्यक्ष जळगाव यांच्यासह दीपक पासलकर, उपाध्यक्ष नाशिक, सुनील माळी, जिल्हा सचिव जळगाव, धनंजय शेळके, जिल्हा सचिव नाशिक, विजया भदाणे, महिला सदस्य मनाली पाथरकर यांच्यासह इतर पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणात ही बैठक संपन्न झाली.
श्री क्षेत्र नाशिकच्या तपोभूमीत स्वामीनारायण मंदिर तपोवन येथे पार पडणाऱ्या तिसरे राज्यस्तरीय ऑडिटरांचे अधिवेशन, याला आपण महाकुंभ अशा प्रकारे संबोधतो. या महाकुंभ स्वामीनारायण मंदिर तपोवन येथे 28 फेब्रुवारी आणि 1 मार्च 2025 रोजी 2 दिवसीय असून यामध्ये सहकार आयुक्त मान्य श्री तावरे साहेब, सहकार मंत्री मान्य बाळासाहेब पाटील साहेब तसेच विविध मान्यवर इथे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. आणि या अधिवेशनाला मोठ्या प्रमाणात आपल्या लेखापरीक्षकांची उपस्थिती असणार आहे. तेव्हा या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो की आपण उपस्थित राहावे. नमस्कार, मी संदीप अरविंद नगरकर, auditor council and welfare association Maharashtra राज्य या संस्थेचा, संघटनेचा मी जिल्हा राज्यस्तरीय खजिनदार असून आज या नाशिकच्या तपोभूमीमध्ये आम्हाला यजमानपदाचा मान मिळाला, त्याबद्दल मी राज्य काउन्सिलचे आभार मानतो. आणि या ठिकाणी सर्व लेखापरीक्षकांना मी इथे आवाहन करतो की आपण आत्तापर्यंत हे तिसरं अधिवेशन आहे आणि या अधिवेशनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या विषयांवरती मार्गदर्शन, शिक्षण, प्रशिक्षण दिलं जातं आणि याच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण राज्यातल्या लोकांना, ऑडिटर लोकांना इथे येणं होतं, चर्चा होत असती आणि विविध प्रकारच्या वक्त्यांमार्फत होणाऱ्या मार्गदर्शनाने आपल्या ज्ञानामध्ये भर पडत असते. तेव्हा आतापर्यंतच्या झालेल्या अधिवेशनांमध्ये वाढता क्रम लक्षात घेता, उपस्थितांचा क्रम लक्षात घेता या अधिवेशनामध्ये साधारणतः 1000पर्यंत ऑडिटर आमचे जे आहेत ते उपस्थित राहण्याचे आम्हाला अपेक्षा आहे. आणि या माध्यमातून मी आवाहनही करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं आणि सहकार विभागाचा आपण एक पाया आहोत, मधला दुवा आहोत. सहकार विभाग आणि सहकारी संस्था या जिवंत ठेवण्यासाठी, संस्था सहकार चळवळ चालू राहण्यासाठी ऑडिटर हे फार महत्त्वाचं काम करत असतात. या निमित्ताने आपल्याला हे शासनाला, सहकार विभागाला दाखवून देता येईल की आम्ही सण एकजुटीने एकटे काम करतो आणि सहकार विभागाकरता काम करत असताना विविध येणाऱ्या अडचणींवरती आमची संघटना कशा रीतीने कामकाज करते हे आपण इथे दाखवून देणार आहोत. त्याकरता आपण सर्वांनी परत एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित राहावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
आज या ठिकाणी अनेक मान्यवर, वरिष्ठ मंत्री, वरिष्ठ अधिकारी यांचे येण्याचे नियोजन याबाबत चर्चा झाली. राहण्याची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था व एक उपयुक्त अशी डायरी, ज्यामध्ये शासकीय सहकार विभागाचे शासकीय सर्व जे परिपत्रक आहे ते परिपत्रक आणि दैनंदिन आहे अशी डायरी प्रकाशित करण्याबाबत, छापून प्रकाशित करण्याबाबत त्याबाबत चर्चा झाली. तसेच लेखापरीक्षकांना कामात येईल अशी एक बॅग छापण्याबाबत व इतर काय उपयोगी वस्तू देता येईल त्याबाबत सविस्तर चर्चा झाली. आणि या सभेत जवळजवळ 25 ते 30 नाशिकमधून 25 ते 30 लेखापरीक्षक बांधव भगिनी उपस्थित होते.
मी अधिवेशनाला येणार आहे.
तुम्ही पण अधिवेशनाला या.
आम्ही अधिवेशनाला येणार आहोत. तुम्ही पण अधिवेशनाला या.
मी अधिवेशनाला येणार आहे.
तुम्ही पण अधिवेशनाला या.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.